जन्म आणि मृत्यू नैसर्गिक पद्धतीनं होणं गरजेचं आहे. मात्र बदलत्या जीवनशैलीमुळं आपण नैसर्गिक जीवन पद्धतीपासून वंचित राहण्याची भीती आहे, असं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. Kolhapur आतील सावित्रीबाई फुले रुग्णालयात Kolhapur महापालिका तसंच सिद्धगिरी जननी I V F आणि टेस्ट ट्यूब बेबी सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित सृष्टी या मोफत वंध्यत्व सल्ला केंद्राचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळ्यात ते बोलत होते. शासकीय रुग्णालयात वंध्यत्व उपचार केंद्र सुरू करणारं सावित्रीबाई फुले हॉस्पिटल हे राज्यातलं पहिलं रुग्णालय असल्याचं नामदार आबिटकर म्हणाले.
वंध्यत्व निवारणासाठी kaneri math इथल्या सिद्धगिरी जननी I V F आणि टेस्ट ट्यूब बेबी सेंटरच्या वतीनं आयुर्वेदिक आणि आधुनिक पद्धतीचे उपचार केले जातात. त्याचा लाभ Kolhapur परिसरासह ग्रामीण भागातील सर्वसामान्य जनतेला व्हावा या उद्देशानं या सेंटरच्या वतीनं आणि Kolhapur महापालिकेच्या वतीनं संयुक्तपणे सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये सृष्टी या मोफत वंध्यत्व सल्ला केंद्र तसंच अल्पदरात उपचार केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. वंध्यत्वावर मोफत सल्ला आणि माफक दरात उपचार करणारं महाराष्ट्र राज्यातील हे पहिलंच केंद्र आहे. या केंद्राचा शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आज पार पडला. त्यांनी या केंद्राची पाहणी करून शुभेच्छा दिल्या. जन्म आणि मृत्यू हे नैसर्गिक पद्धतीनं होणं गरजेचं आहे. मात्र सध्याच्या धावपळीची बदलती जीवनशैली, वय वाढणं, चुकीचा आहार यामुळे वंध्यत्वाची समस्या वाढतीये. त्यामुळं आपण नैसर्गिक जीवन पद्धतीपासून वंचित राहण्याची भीती वाटत असल्याचं मंत्री आबिटकर यांनी सांगितलं. या केंद्राचा लाभ सर्वसामान्य जनतेला मिळावा यासाठी सर्व आरोग्य सुविधा पुरवल्या जातील असं त्यांनी स्पष्ट केलं. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यातील ग्रामीण भागासाठी ग्राम स्वास्थ्य अभियान सुरू होणार आहे. शहरातही हे अभियान राबवलं जाईल असं त्यांनी सांगितलं. Kolhapur महापालिकेच्या हद्दीतील सर्व रुग्णालयांमध्ये M R I, dialysis, C T scan अशा सर्व अत्याधुनिक आरोग्य सुविधा लवकरच दिल्या जातील असं त्यांनी स्पष्ट केलं. वंध्यत्व निवारणामध्ये उत्तम कार्य करणाऱ्या आशा वर्कर्स महिलांचा गौरव यावेळी नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी, डॉक्टर विवेक हळदवणेकर, सिद्धगिरी जननीच्या प्रमुख डॉक्टर वर्षा पाटील, महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी डॉक्टर वृषाली चव्हाण, डॉक्टर भूषण सुतार, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शिल्पा दरेकर, स्वाती दुधाणे, उपायुक्त परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, विवेक सिद्ध यांच्यासह डॉक्टर, आरोग्य कर्मचारी आणि आशा वर्कर्स उपस्थित होत्या.